शंभू प्रेरणा रॅलीने संभाजी आरमारच्या वतीनं साजरी करण्यात आली छत्रपती संभाजी महाराजांची जयंती.
छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे सदुसष्टाव्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदा देखील शंभू प्रेरणा रॅली आयोजित केली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या प्रेरणा रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. ढोलीबाजाच्या गजरात डोक्यावर भगवी टोपी परिधान करून हातात हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज घेऊन संभाजी आरमारचे शेकडो कार्यकर्ते, माता भगिनी तळपत्या उन्हात या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक या मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या अखंड जयघोषात आणि जल्लोषात ही रॅली संपन्न झाली. छत्रपती संभाजी महाराज चौक इथं रॅली आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रेरणा रॅलीमध्ये श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, ॲडव्होकेट महेश जगताप, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, रयत क्रांती संघटनेचे जिल्हा प्रमुख नामदेव पवार, उद्योजक महेश घोडके, अमोल वेदपाठक, युवासेना शहर प्रमुख अर्जुन शिवसिंगवाले, संभाजी आरमार शहर प्रमुख सागर ढगे, उपशहर प्रमुख राज जगताप, रेवणसिद्ध कोळी, जिल्हा संघटक अमित कदम, जिल्हा उपप्रमुख राजेश पाटील, प्रमोद जगताप, शिवरॅली प्रमुख गुरुनाथ निंबाळे, शिवरॅली उपप्रमुख कृष्णात काटे, विभाग प्रमुख द्वारकेश बबलादीकर, मल्लिकार्जुन पोद्दार, अमित जाधव, स्वप्नील इराबत्ती, रिक्षा संघटना शहर उपप्रमुख सचिन गायकवाड, वाहतूक संघटना शहर प्रमुख अविनाश विटकर, महिला आघाडीच्या रेखा वनकेडे, मनीषा महाडिक, वर्षा ढगे, प्राजक्ता चव्हाण, पद्मा द्यावनपल्ली, दिव्यांग संघटनेचे वासुदेव होनकोंबडे, राहुल वाघमोडे, अक्षय सिद्राल, रवी वाघमोडे, बाळासाहेब वाघमोडे, रोहित मनसावाले, राजू आंबेवाले, अण्णा वाघमोडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रभर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती थाटामाटात साजरी केली जात आहे. संभाजी आरमारच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील शंभू प्रेरणा रॅली काढून छत्रपती संभाजी आरमार संभाजी आरमारच्या वतीनं शंभू महाराजांना आपण मानवंदना दिलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज हे युवकांचे प्रेरणास्थान आहे, राष्ट्राची प्रेरणा आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषण, सात शतक, नायिका भेद यासारखी ग्रंथसंपदा निर्माण करून त्यांच्या विद्वत्तेची प्रचिती दिली. प्रत्यक्ष रणांगणावर शौर्य गाजवून आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही लढाईनं हरण्याचा लौकिक छत्रपती संभाजी महाराजांनी प्राप्त केला आणि शेवटी हिंदवी स्वराज्यासाठी हसत हसत प्राणाचं बलिदान दिलं. आज भारतीय स्वातंत्र्याची जी आपण फळं चाकत आहोत त्याचं सर्वस्वी श्रेय छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला आहे. संभाजी आरमार सदैव छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि संभाजी महाराजांचं बलिदान यांना प्रमाण मानून सर्वसामान्यांसाठी काम करत आलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रत्येक युवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संभाजी आरमार कार्यरत राहील.